मीरा भाईंदरच्या मोर्चामध्ये प्रताप सरनाईक यांच्यावर बाटली फेकण्यात आली आणि 50 खोके एकदम ओके असं गद्दार असं हिनवण्यात आलं, त्यांना तिथून पळून जावं लागलं. जर भाजपचा कुणीही नेता जर त्या मोर्चामध्ये गेला असता तर त्याने बेदम मार खाल्ला असता, असं मोर्चाचे संयोजक मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी म्हटलेलं आहे. एकूणच काय तर भारतीय जनता पार्टीला हिंदी, हिंदू, हिंदू राष्ट्र हे जे काही समीकरण साध्य करायचं आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आदेशानुसार, त्यासाठी वाटेल त्या पद्धतीची सक्ती करा, शक्ती दाखवा, फोडाफोडी करा, त्याचा फटका आपल्याला रस्त्यावर बसला तरी चालेल, परंतु राजकारण केलं पाहिजेच. मीरा भाईंदर सारखा मतदारसंघ, तिथली महापालिका, एकूणच MMR region मध्ये परप्रांतीयांचं प्राबल्य लक्षात घेऊन मतांचे गठ्ठे कमळाच्या चिन्हावर पडले पाहिजेत. EVM मध्ये काय करता येईल वगैरे ते नंतरचा भाग आला. मग त्यासाठी भारतामधल्या कुठल्याही राज्यामध्ये नाही अशा प्रकारची हिंदी सक्ती पहिलीपासून करायची आणि मग त्याला विरोध झाल्यानंतर मग ती मागे घ्यायची आणि त्यामध्ये अनेक हेतू साध्य करायचे. राज ठाकरेंना श्रेय कसं देता येईल हे देखील बघायचं आणि राज ठाकरे आपलं न ऐकता उद्धव ठाकरे यांच्यावर गळ्यात गळा जर घालतील तर काय करायचं याची देखील रणनीती. तिसरीकडे eknathshinde यांचं वर्चस्व देखील कमी कसं करायचं, एका दगडामध्ये अनेक पक्षी कसे मारायचे असं कूटनीतिकार मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी ठरवलेलं. आणि या संबंधी आता सर्वसामान्य माणूस आता भारतीय जनता पार्टीचं राजकारण कसं आहे याबद्दल मांडणी करायला लागलेला आहे आणि त्याच संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, खासदार निशिकांत दुबे बोलला, काय बोलला? महाराष्ट्राच्या विरुद्ध बोलला, मराठीच्या विरुद्ध बोलला आणि राज ठाकरे उद्धव ठाकरे यांना पटकून मारू अशा पद्धतीची त्यांनी जहाल भाषा वापरली. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी निशिकांत दुबे तसं तर काही वाईट बोललेले नाही, ते एका विशिष्ट संघटनेबद्दल बोललेले आहेत, अशा प्रकारचं एक संतुलन राखणारं त्यांनी वक्तव्य केलं, प्रतिक्रिया दिली. नितेश राणे यांनी हिंदी सक्तीच्या विरुद्ध एवढं तुम्ही बोलताय तर ते तुमचे जे बोल आहे ते भिवंडी इकडं तिकडं मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये तिकडं त्या भागामध्ये जा आणि तिथं उर्दू बोलणाऱ्यांच्या विरुद्ध तुम्ही असं पुकारा करा, तिथं हिंमत दाखवा असं म्हटलेलं आहे. म्हणजे काय करायचं आहे, हे जे दोन आपले पोपट आहेत, प्रवक्ते आहेत, यांना सैल सोडायचं आधी आणि हिंदू मुस्लिम कसं वातावरण राहील कायमस्वरूपी हे बघायचं. अनेक त्यासाठी खेळी खेळायचे. आता काय करायचंय, आता महाराष्ट्रामध्ये मराठी अमराठी असा वाद पेटवायचा आहे. मग त्यासाठी हिंदी सक्ती पहिलीपासून करायची. मग जे GR निघाले दोन काढले, निघाले म्हणजे काढले, जाणीवपूर्वक काढले, आणि तेही कोणाकडून कोणामार्फत काढले? eknathshinde शिवसेनेचे मंत्री, दादा भुसे शिक्षण मंत्री यांना काढायला लावले की पहिलीपासून सक्ती हिंदीची, त्रिभाषा सूत्र, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 वगैरे, कोठारी कमिशन वगैरे वगैरे सगळं. मग उद्धव ठाकरे यांच्या काळात पहिली ते 12वी माशेलकर समितीचं शिफारस, हे सगळं आणायचं, ते बोलायचं आणि ते काढायचे. त्याच्यानंतर काय की ज्या वेळेला असं कळालं की आता संयुक्त महाराष्ट्राचा लढा जो झाला होता त्याप्रमाणे सर्व पक्ष मिळून 6 जुलैला मोर्चा काढणार आहेत. मग आता तो जर मोर्चा धडकला तर मोठा इतिहास निर्माण होईल आणि आपले सगळे जे मनसुबे आहेत ते सगळे वाहून जातील. मग माघार घेतली, 2 GR जे काढले होते शासकीय अध्यादेश ते मागे घेतले आणि वर नावाला आम्ही काही थेट माघार घेतलेली नाही असं परप्रांतीयांना दाखवायचं, हिंदी भाषिकांना दाखवायचं म्हणून काय केलंय, डॉक्टर नरेंद्र जाधव यांची समिती आम्ही नेमत आहोत असं जाहीर करून टाकलं.
हे असं केलं म्हणजे मूळ मुख्य जो उद्देश आहे की आता mumbai महानगर प्रदेशातल्या जवळपास सगळ्या ज्या 8 महानगरपालिका आहेत, म्हणजे mumbai महानगरपालिकेपासून मीरा भाईंदर वगैरे, ठाणे, कल्याण, डोंबिवली या सगळ्यामध्ये आपल्याला निवडून यायचं आहे, एक हाती निवडून यायचं आहे. मग शिंदे असो नाही तर ajitpawar असो, यांची पर्वा करायची नाहीये. त्यांना संपवण्याचे वेगवेगळे वेगवेगळे कशा प्रकारे त्यांना दाबायचं आहे याचं ते राजकारण केलं जातच आहे अंतर्गत, त्याला अनेक पदर आहेत. मग आता मुख्य आपल्याला विरोध होणार आहे तो उद्धव ठाकरेंकडून होणार आहे, काँग्रेसकडून होणार आहे. आणि मनसेला कसा हँडल करायचं आहे त्याच्याही विषयी आपल्या मनामध्ये जे काही आहे ते सगळं साध्य करायचं आहे. आणि हे जरी या राजकीय पक्षांच्या संदर्भात जे आपल्या सोबत आहेत निदान त्यांच्याविषयी काय करायचं आहे, जे विरोधात आहेत उघडपणे त्यांच्याविषयी काय करायचं आहे, हे सगळं बाजूला ठेवून आपल्याला स्वबळावर आपल्याला मतं कसे मिळवायचे त्यासाठी हे सगळं खेळायचं आहे. प्रत्येक कार्ड खेळायचं आहे आणि वर असं सांगायचं आहे, आम्ही काही संन्याशाची वस्त्रे परिधान केलेली नाही, ही कूटनीती आहे असं व्यवस्थित सांगायचं, समर्थन करायचं, सामदंड भेद सगळं वापरायचं या पद्धतीने. आता ज्या अर्थी अविनाश जाधव स्पष्टपणे म्हटलेले आहेत, काय म्हटलेले आहेत की पहाटे 3 वाजता त्यांच्याकडे पोलीस अधिकारी आले, ते म्हणले आमच्यावर दबाव आहे, तुम्हाला ताब्यात घ्यावं लागणार आहे. मग 11 तास त्यांना ताब्यात घेतलं. इकडं मनसे, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते, मराठी एकीकरण समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य मराठी जन एकत्र आले. आणि सरकार कशा प्रकारे दडपशाही करत आहे, म्हणजे ज्या व्यापाऱ्याच्या, जो हिंदी भाषिक व्यापारी जो मुजोरपणे बोलला, आत्मप्रौढीने बोलला की महाराष्ट्र में सब बोला जाता है, मराठी सीख लेंगे वगैरे, मग त्याच्या कानशिलात ज्या वेळेला लगावली त्याच्यानंतर सगळ्या व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला. आता ते सगळे व्यापारी होते का हा भाग वेगळा आहे. भाजप पुरस्कृत जी गर्दी आहे परप्रांतीयांची, हिंदी भाषिकांची, ती सगळी गर्दी जमवण्यात आली आणि तो ज्या रस्त्यावर मोर्चा काढला गेला त्याच रस्त्यावरून मोर्चा काढायचं ठरवलेलं होतं मराठी जनांनी.
आणि मग तिथं ती आधी परवानगी दिली नाही. मग मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री यांना म्हणे काहीच माहिती नव्हतं. मग त्यांनी माहिती घेतली, मग त्यांना असं कळालं की त्याच रस्त्यावरून कसं काढता येईल मोर्चा, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. मग जो प्रश्न व्यापारी किंवा परप्रांतीयांचा जो मोर्चा त्यावेळेला निघाला होता त्यावेळेला निर्माण झाला नव्हता का? त्यावेळेला मनात आलं नव्हतं का? आणि आज जो मोर्चा निघाला म्हणजे तो म्हणजे आधी परवानगी नाकारली, नंतर द्यावी लागली, त्याच्यानंतर जो मोर्चा निघाला तिथं कुठं दगडफेक झाली का परप्रांतीयांवर, कुठं काही झालं का? म्हणजे ती व्हावी अशी इच्छा आहे भारतीय जनता पार्टी, कारण ती झाली तर म्हणजे कसं आहे, हे अजून पेटत राहील. आणि आपल्याला जी पोळी भाजून घ्यायची आहे आपल्याला, ती आपल्याला पुढं आपण ती त्याचे 3-4 पदरी पोळी आपण भाजून घेऊ, पुरण घालू त्याच्यामध्ये. आणि सत्ता कोणत्याही परिस्थितीमध्ये या महानगरपालिका या आपल्या ताब्यामध्ये पाहिजे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता आपल्यामध्ये, आपल्या हातामध्ये पाहिजे. म्हणजे कसं, एक भाषा एक आणि एक देश एक भाषा सांगता येईल. पुन्हा वन नेशन वन इलेक्शन तर ते वेगळं चालूच आहे, हे पुढं सगळं साध्य करता येईल. मूळ जे आहे त्यासाठी मग कसे एक सर्वाधिकार देण्यात आलेले आहे. म्हणायला काय म्हणायचंय, आम्ही मातृभाषेच्या विरुद्ध नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सांगायचं सगळ्या मातृभाषा आहे, राष्ट्रभाषा आहे असं सांगायचं, असं समर्थन करायचं. devendrafadnavis यांनी महाराष्ट्र धर्म म्हणून काय करायचं, पॉडकास्ट सुरू करायचं, हे सगळं दाखवायचं. हे सगळा भास म्हणजे इतकी ढोलकी वाजवायची म्हणजे नुसती डबल ढोलकी नाही, अनेक ढोल वाजवायचे. जिथं गरज पडेल तिथं ते तिथं तिथं थाप मारायची आणि आपल्याकडे लक्ष वळवायचं. मग आता ज्या प्रताप सरनाईकांना तिथून हुसकावून लावलं गेलं, प्रताप सरनाईक मीरा भाईंदर, मग आपले मत, मग आता तिथं 2 मतदारसंघ, मग ते नरेंद्र मेहता ते त्यांचे त्यांचं पोळी करतील, ट्विट करतील, ते सांगतील अनुचित घटना घडण्याची शक्यता होती, आपण जायचंय. शेवटी eknathshinde हे बाळासाहेब ठाकरे यांचे वैचारिक वारसदार आहेत, हे मराठी लोकांना जाऊन सांगायचं आहे. आणि मग तिथं आपली उपस्थिती आवश्यक आहे. विधानमंडळातून निघाले, मोर्चामध्ये तिथं घुसले आणि त्यांना हुसकावून लावलं, बाटली फेकली, 50 खोके गद्दार वगैरे ते घोषणा झाल्या. मग पोलिसांचं संरक्षण बाहेर पडावं लागलं. आणि मग याचं दुःख कुणाला व्हावं, तर ते भारतीय जनता पार्टीला दुःख झालं. मग ते प्रवक्ते बोलायला लागले. काय बोलायला लागले की उबाठाचे लोक तिथं होते, उबाट्यांनी असं केलेलं आहे, अमुक केलेलं आहे, 50 खोके, तिथं काय कारण होतं वगैरे.
म्हणजे एकनाथ शिंदेच्या मंत्र्याची एवढी काळजी भारतीय जनता पार्टीला. खरं तर एकनाथ शिंदेची गोची करून टाकलेली, कोंडी करून टाकलेली की तुम्ही बघा आम्ही हिंदी सक्ती करतोय, तुम्ही GR काढा. आता तुम्ही आम्हाला विरोध केला होता हे नंतर बाहेर जाऊन सांगा तुम्ही, आणि त्याच्यानंतर बघू आपण काय करायचं, आता तर करा. मग आता प्रताप सरनाईक यांची जी बेअब्रू झाली आणि त्या ठिकाणी जर भारतीय जनता पार्टीचा दुसरा कोणी कार्यकर्ता नेता जर तिथं असता तर त्यांनी बेदम मार खाल्ला असता, असं अविनाश जाधव यांनी म्हटलेलं आहे. आणि अविनाश जाधव आहे ते मनसेचे, ते काही उबाठाचे नाहीत, पण त्यांनी बोललेले. मग तिथं राजन विचारे होते वगैरे, हे सगळे घोसाळकर होते, हे सगळे लोक तिथं होते. आणि इतर अनेक म्हणजे मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते सगळे तिथं होते. मोठा जमाव तिथं होता. त्या जमावाला हे जे भारतीय जनता पार्टीचं जे काही फोडाफोडीचं राजकारण आहे ते आवडलेलं नाही. परप्रांतीयांना खुश करण्यासाठी हे जे काही मुद्दा जाणीवपूर्वक हिंदी सक्तीचं कार्ड खेळण्यात आलेलं आहे ते मराठी जनांना आवडलं नाही. म्हणजे जे गुण्या गोविंदाने जे नांदत होते, नांदतात आहे, त्यांच्यामध्ये विष पेर, त्यांच्यामध्ये दुही माजवायची, दुहीची बीजे रोवायची. म्हणजे प्रत्यक्षात तर जे काही चांगलं चालू आहे, जे म्हणजे सर्व धर्म समभाव असं जे नीट शांततेचं वातावरण आहे ते बिघडून टाकायचं आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची. या राजकारणाला आजच्या मीरा भाईंदरच्या मोर्चेकरांनी उत्तर दिलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने हा मोर्चा चिरडण्याचा प्रयत्न केला, राजन विचारे असतील, अविनाश जाधव असतील, वेगवेगळे नेते असतील, संदीप देशपांडे असतील, या सगळ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने कसं घेरता येईल, त्यांना शब्दात कुठं कसं पकडता येईल, धरपकड तर केलेलीच. मग ज्या महिला कार्यकर्त्या त्यांची काही पर्वा करायची नाही, एका एका रिक्षामध्ये 5-5 6-6 जणींना कोंबलं, मोठमोठ्या व्हॅनमध्ये कोंबलं, 1000-1500 लोकांची ती मुस्कटदाबी केली, कोंबाकोंबी केली, ही कशासाठी? मग ती ज्या पद्धतीने जमावबंदीचा आदेश लागू केला आणि मग ही जमावबंदीचा आदेश त्यावेळेला जो आधी जो मोर्चा निघाला व्यापाऱ्यांच्या नावाखाली, तेव्हा का नाही केली, आजच का केली? म्हणजे महाराष्ट्रात जे राहतात त्यांना मोर्चा काढण्याचा अधिकार नाही. अधिकार कुणाला आहे असं म्हणायचं, सगळ्यांना लोकशाहीमध्ये मोर्चा काढण्याचा अधिकार आहे वगैरे असं बोलायचं, असा त्याला असा मुलामा देत राहायचं.
पण प्रत्यक्षात काय करायचं? चिरडायचा प्रयत्न करायचा. आणि हा सगळा जो म्हणजे नीचपणा, हलकटपणा, राजकीय दृष्ट्या आपल्याला काय काय करता येईल तो प्रयत्न जो भारतीय जनता पार्टीचा होता तो आता उघड झालेला आहे. आणि मराठी माणसाने आता ती नस ओळखून निदान आता हे जे काही नेतृत्व करत आहे, म्हणजे राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, एकनाथ शिंदे यांनी देखील आता वेळेवर म्हणजे त्यांची कुठेतरी ही ठिकाणावर आली पाहिजे आणि त्यांनी ठरवलं पाहिजे की आपल्याला आपल्याला वापरून कसं घेतलं गेलेलं आहे आतापर्यंत, आपण काय चुका केलेल्या आहे, कशा प्रकारे आपण म्हणजे आपला वापर होत आहे, हे एकनाथ शिंदेच्या देखील लक्षात येण्याची गरज आहे. आणि मग ज्यांना महाराष्ट्राची अस्मिता नीट सांभाळायची, मातृभाषेचा सन्मान राखायचा आहे आणि असं विष पेरणारं जे राजकारण आहे महाराष्ट्राचं, म्हणजे निरागस मनावर, म्हणजे पहिलीचा विद्यार्थी विद्यार्थिनी तिच्या मनावर काय परिणाम होईल याचा विचार न करता केवळ जे हिंदी भाषिक आहेत त्यांची मतं लक्षात घेऊन बघा तुम्ही या इथं स्थिर व्हा, पहिलीपासून तुमच्या मुलांना हिंदी शिकवा, मराठी शिका नका शिकू काही बंधन नाही. दुसरं म्हणायचं आम्ही मराठी सक्तीची केलेली आहे वगैरे असं ते म्हणायचं, परंतु ती सगळी मुभा द्यायची, आपलं राजकारण करायचं. हे जे आहे हे आता उघड झालेलं आहे. आणि मीरा भाईंदरचा मोर्चा, जसं राज ठाकरे 5 जुलैच्या विजयी सभेमध्ये म्हटले होते, तो 6 जुलैचा मोर्चा हा निघायला पाहिजे होता, याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचं राजकारण हे आता म्हणजे ढवळून निघतंय आणि ते ढवळून निघत असताना भारतीय जनता पार्टीचे डावपेच हे उघड पडत आहेत, हेच खरं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.